श्री गुरुदेव दत्त. श्री विष्णू नाव सहस्त्रनामाचे श्री विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुपीडा, पितृदोष, स्वभाव नकोसे होतात, विघ्न संकटे दूर पळत जातात. दर बुधवारी वेळ विष्णू विष्णू सहस्त्रनाम म्हणले तर आपल्या सर्व पितरांना शुद्धीकरण मिळते. नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात. भक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. पंधराशे वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू युगात केल्याचे फळ मिळते असे श्री डोंगरे महाराज विरचित भगवान लिहिलेले आहे. एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर चाळीस दिवसाचे रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्ट शक्य होतील. सहस्त्र तुलसी तुलसी पत्रांनी सहस्त्रनामाची अर्चना अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव मिळतो. बालकृष्णा कृष्णाला तुलसी अर्चन करून मुलाकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्याने चावून खाल्ली तर त्याची बुद्धी तेजस्वी तेजस्वी होण्यास मदत होते. वास्तुदोष जा जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावीच. बाहेरचा त्रास असेल तर, ती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करावे. घरामध्ये कोणी वादग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाचे व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व आहित नाहीसे होत त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टीचा परिहार होतो. विष्णू सहस्त्रनामासाठी जो रुद्रपाठ वि विमोचन विधी दिली आहे त्याच्याऐवजी विष्णू विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. श्री विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजे अशी सर्व दाने दिले आहेत आणि केल्या पाहिजे अशा सर्व देवांचे पूजन केले आहेत. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करतील. जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची श शतकोटी कल्पातील संचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुलसी वनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्या मोक्ष प्राप्त होत असे चक्रपाणी वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युतम केश अनंत गोविंदम तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्या कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्यावर उजवे पाऊल ठेव ठेवण्या.